हे पहा, ही निश्चित खरी गोष्ट आहे की खूप सांगलीचे काँग्रेसचे कार्यकर्ते खूप आग्रही होते आणि त्यांनी शेवटपर्यंत श्रेष्ठींच्याकडं अपील करायचा प्रयत्न केला. आम्ही असो, बाळासाहेब असतील, नाना पटोले, सगळ्यांच्याकडे अपील करायचा प्रयत्न, तो त्यांचा हक्क आहे. प्रत्येक कार्यकर्ता आपल्या नेत्यांच्याकडं अपील करण्याचा अधिकार आहे, पण त्यावर जो निर्णय होईल तो निर्णय मान्य करणं हे त्या कार्यकर्त्याचं कर्तव्य आहे. मला खात्री आहे की एकदा निर्णय झालेला आहे, सगळे निर्णय काय सगळ्यांना मान्य होत नाहीत. पुण्यामध्ये काही थोडंसं नाराजी नाट्य झालं असं आपल्याला परिचित आहे, काही काही ठिकाणी होतं. पण एकदा निवडणूक सुरू झाली की सगळे मग चर्चा करून कामाला लागतात. मला खात्री आहे की सांगलीमध्ये देखील अशा प्रकारे एक गोड शेवट होईल. आम्ही ताकदीनं सांगलीची जागा लढवू. आमच्या 2 जागा अजून ठरवायच्या, निश्चित करायच्यात, पण त्या थोड्या उशिरा आहेत. म्हणून काही दिवसातच मुंबईच्या 2 जागांचा निर्णय होईल. आणि त्यामुळं काही ठिकाणी लोकांनी नाराजी व्यक्त केलेली खरी गोष्ट आहे, ती प्रत्येक पक्षात आहे. आज भारतीय जनता पक्षाला, महायुतीला मला वाटतं 7-8 जागांचा निर्णय अजून घेता आलेला नाही. नाशिकला काय झालं आपण पाहिलं, खुद्द भाजपच्या नेत्यांनी नाशिकची जागा ठरवली होती, कुणाला उमेदवार करायचं सांगितलं होतं, आश्वासन दिलं होतं, पण खालच्या पातळीवर मला वाटतं मुख्यमंत्र्यांनी ते उधळून लावलं आणि मग नंतर पुढं काय झालं आपण ऐकलेलं आहे. त्यामुळं महायुतीमध्ये काही सगळं आलबेलं असं नाही आहे, त्यांच्यापेक्षा आमच्याकडे कमी अडचण आहे. पण तुम्ही म्हटला तसे 1-2 प्रश्न आहेत, ते आम्ही निश्चितच एक दिवसभरामध्ये सोडवायचा प्रयत्न करू.